नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सावनी मात्र हात जोडून आणि खाली बसून मुक्ताला विनंती करत असते की मला आदित्यला भेटायची परवानगी दे, परंतु आता मुक्ता तयार नसते. इकडे आदित्यला हे बघून फार वाईट वाटत असतं, त्याच्या डोळ्यात पाणी येत असतं, हे मात्र मुक्ता बघत असते आणि आदित्यचा त्रास मात्र तिला बघवत नसतो. दुसरीकडे इंद्रा तिला घराच्या बाहेर काढत असते. इकडे मात्र मुक्ता आता सावनीला परवानगी देते की तू भेटू शकते आदित्यला, परंतु आता लगेचच सावनी पुढे जाणार. इतक्यात मुक्ता म्हणते पण माझी अट आहे, तू आदित्यला फक्त माझ्यासमोर भेटायचं आणि माझ्या व्यतिरिक्त म्हणजे त्याला एकट्यात भेटण्याचा जर का तू कधी प्रयत्न केलास तर मी तुझ्यावर लीगल ॲक्शन घेईल. आणि हे ऐकून मात्र आता सावनी खूपच घाबरते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मुक्ताने मात्र आदित्यला जवळ घेतलेलं असतं, तर आता लगेचच तिथे सई येते आणि ती म्हणते मी पण, आणि त्यानंतर मुक्ता मात्र दोघांनाही प्रेमाने जवळ घेते. त्यानंतर मुलं गेल्यावर सागर म्हणतो पण मी राहिलो ना, मी पण. आणि तेवढ्यातच मुक्ता म्हणते काय तुम्ही सागर, आणि इतक्यात आता मुक्ताचा पाय घसरतो आणि सागर मात्र तिला पकडतो. तेव्हा मात्र आता मुक्ता त्याच्याकडे प्रेमाने बघत असते. दुसरीकडे सावनी आता हर्षवर्धनशी फोनवर बोलत असते की तू कसं करणार आहे, तर ती म्हणते माझ्याकडे एक प्लॅन आहे आणि मी कायमचं मुलांना इथून घेऊन जाणार आहे, त्यामुळे मी एक प्लॅन बनवलेला आहे, मी दुसऱ्या देशात निघून जाणार आहे. तर इकडे मात्र तो म्हणतो हे तू कसं करणार, तर ती म्हणते तू बघतच राहा. त्यानंतर मात्र आता सागर एक नोटीस वाचतो की स्कूलमधनं आलेली आहे की पिकनिक आहे गुजरातमधली. तर मात्र आता मुक्ता तयार नसते, परंतु सागर म्हणतो आणि तिथे पेरेंट्सला परमिशन नाहीये, त्यामुळे मुलांनाच पाठवावे लागेल. आणि इकडे मात्र हे सगळं प्लॅन सावनीचा असतो, कारण तिला मुलांना घेऊन जायचं असतं दुसऱ्या देशामध्ये मुक्ता आणि सागरला न कळवता. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.